Hi friends, welcome back to Trendy Fashionista. चांदीचे दागिने घालणे शुभ मानलं जातं. सध्या सोन्याचे भाव गगनाला भिडत आहेत, त्यामुळे लोक चांदीचे डिझायनर दागिने घालणे पसंत करतात. सध्या चांदीचे मंगळसूत्र, चांदीच्या बांगड्या देखील घालण्याची खूपच fashion सुरू आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या fashion मध्ये असलेल्या चांदीच्या कड्यांचे सुंदर पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या असे ब्युटिफुल चांदीचे कडे खूपच fashion मध्ये आहेत. सुंदर सिंपल कडे तुम्हाला कोणत्याही आउटफिटवर चांगले दिसतील. सणासुदीला किंवा ऑफिस वेअरसाठी हे कडे एकदम उत्तम पर्याय आहेत. कडे जाड आणि भरगच्च डिझाईनचे असतात. यावर बारीक नक्षीकाम, घुंगरू किंवा मोत्याची सजावट केलेली असते. यात कड्याचे वजन जितके जास्त तितकी किंमत जास्त असते, पण लाईटवेट डिझाईनसुद्धा यामध्ये मिळतात. इंडो वेस्टर्न पोशाख जसं की कुर्ती, जीन्स आणि क्रॉप टॉपवर तुम्ही हे कडे घालू शकता. जर तुमच्याकडे सिल्वर घड्याळ असेल तर तुम्ही घड्याळासोबत हे कडे घालू शकता. काही कड्यांमध्ये स्टोनचे वर्क असते. कड्यांची किंमत 500 रुपयांपासून सुरू होते आणि 5000 रुपयांपर्यंत असते. डबल रिंगचे कडेसुद्धा छान दिसतात. सिल्वर कड्यांची ऑनलाईन किंवा ज्वेलर शॉपमध्ये तुम्हाला सुंदर सुंदर डिझाईन्स पाहायला मिळतील. जर तुम्हाला बांगडी टाईपचा कडा हवा असेल तर तो सुद्धा उपलब्ध होईल. मॉडर्न, स्टायलिश, ट्रेंडी दिसण्यासाठी तुम्ही असे चांदीचे कडे नक्कीच ट्राय करू शकता. खूप सुंदर सुंदर डिझाईन्स यामध्ये उपलब्ध आहेत. ड्युअल टोनचे असे चांदीचे कडे देखील सध्या खूप fashion मध्ये आहेत. वेगवेगळ्या फॅन्सी शेपमध्ये हे कडे पाहायला मिळतात. स्टोन वर्कचे असे कडे देखील दिसायला खूप सुंदर दिसतात. चांदीचे दागिने घालण्याचे शरीराला देखील फायदे आहेत. यामुळे शरीरातील उष्णता कमी होते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.